भरदिवसा दरोडा घालून पळणाऱ्या दरोडेखोरांना सतर्क जेजुरी पोलिसांनी केले जेरबंद. सिनेस्टाईल पद्धतीने घडले थरार नाट्य. ड्रोनच्या मदतीने शेतात लपलेल्या चोरांवर पोलिसांची झडप. पुरंदर तालुक्यातील जेजुरी नजीक दौंडज येथे भरदिवसा घरात दरोडा टाकून पळून चाललेल्या चोरांना सतर्क ग्रामस्थ आणि पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून जेरबंद केले आहे. तर या दरम्यान चोरांना पकडण्यास गेलेल्या तरुणांना पिस्तूलचा धाक दाखवून पोबारा करण्याचा प्रयत्न केला. मात्र जेजुरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दीपक वाघचौरे यांच्या हत्यारबंद चोरांना पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. पोलिसांनी तिघा जणांना ताब्यात घेतलंय. जेजुरी पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये चोरांना प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न जेजुरी पोलिसांकडून केला जातो. चोरीच्या घटनांमध्ये काही प्रमाणात घट झाली असली तरी आज शनिवारी दुपारी जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीत आलेल्या दौंडज गावामध्ये एका वस्तीवर दरोडा टाकून तीन चोरांनी पोबारा केला होता. मात्र स्थानिक तरुणांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. नीरा नजीक थोपटेवाडी रेल्वे गेट बंद असल्याने चोरांची अडचण झाली, त्यांना थांबावं लागलं. या दरम्यान दौंडजपासून चोरांचा पाठलाग करत असलेल्या तरुणांनी चोरांना पकडलं. दरम्यान याबाबतची माहिती जेजुरी पोलिसांना मिळताच जेजुरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दीपक वाघचौरे, त्याचबरोबर पी एस I Sarjerao पुजारी यांनी आपल्या टीमसह धाव घेतली आणि जेऊर, पिसुर्डी, पिंपरे, नीरा या गावातील दीडशे ते दोनशे तरुण मिळून पोलिसांनी ड्रोनच्या माध्यमातून संपूर्ण शेताचा सर्वे केला. त्याचबरोबर त्यांच्याकडे पिस्तूल असल्यामुळे कोणताही धोका न घेता पोलिसांनी तरुणांना राखण करा असे निर्देश दिले. ड्रोनच्या कॅमेऱ्यामध्ये हे चोर उसाच्या शेतामध्ये दिसून आले. जेजुरी पोलिसांनी या चोरांना ताब्यात घेतलं असून जेजुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ताब्यात घेतलेले लखनसिंग रतपूत सिंग धुनानी वय पस्तीस वर्ष, बेहद सिंग श्यामसिंग कल्याणी वय तीस वर्ष, रत्नेश राजकुमार पुरी वय तेवीस वर्ष राहणार संभाजीनगर यांना ताब्यात घेतलं आहे. चोरांना पकडण्यासाठी पोलीस टीममध्ये संदीप मदनी, केशव जगताप, संदीप भापकर, विठ्ठल कदम, दशरथ बनसोडे, रविराज कोकरे, घनश्याम चव्हाण, प्रसाद कोळेकर आदींनी सहभाग घेतला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. चोरांचा बंदोबस्त करणे शक्य झाले कारण जेजुरी पोलीस स्टेशनची टीम चोरांना पकडण्यास गेली असता स्थानिक तरुणांनी चांगलं सहकार्य केलं. लोकांचे सहकार्य लाभले तर अशा प्रकारच्या चोरांचा बंदोबस्त करणे सहज शक्य आहे. तर नक्की केलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.